कृष्णात, Mahayuti ची संयुक्त पत्रकार परिषद झाली, त्यामध्ये एकनाथ शिंदेंनी स्पष्ट केलं की संध्याकाळपर्यंत आपण निर्णय जाहीर करू. मात्र आता रात्र झालेली आहे, 9 वाजलेले आहेत जवळपास, मधल्या काळात बैठकांचं देखील सत्र पार पडलेलं, अद्यापही निर्णय जाहीर होत नाहीये. कृष्णात,
गृह खातं हे महत्वाचं अडचण आहे, कारण गृह खातं भाजप शिंदेंना द्यायला तयार नसल्याची खात्रीलायक माहिती आहे आणि एकनाथ शिंदे हे गृह खात्यावर अडून बसल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. त्यामुळेच अद्याप सस्पेन्स कायम आहे एकनाथ शिंदे यांच्याकडून. जोपर्यंत गृह खात्यासंदर्भात निर्णय होत नाही तोपर्यंत निर्णय घेतला जाणार नसल्याचं एकनाथ शिंदे यांच्याकडून स्पष्ट करण्यात आल्याची माहिती सध्या मिळते आणि त्यामुळेच एकनाथ शिंदे उद्या शपथ घेणार की नाही अशा प्रकारचा एक संभ्रम निर्माण झालेला पाहायला मिळतोय. आणि याच संदर्भात देवेंद्र फडणवीस हे काही वेळापूर्वी वर्षा बंगल्यावर गेले होते. त्यानंतर त्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यात यश आलेलं दिसत नाही आहे. तिथून फोनवरून दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांशी देखील बोलणी झाल्याची माहिती सध्या समोर येते. परंतु सहकाऱ्यांशी बोलून आपण या संदर्भातला निर्णय कळवतो अशा प्रकारची कल्पना ही एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांना दिलेली आहे. परंतु अद्याप कोणताही निर्णय हा एकनाथ शिंदे यांनी घेतलेला नाही आणि गृह खात्यावर ते अजून देखील अडून बसले असल्याची माहिती सध्या मिळते.
निश्चितच, त्यामुळे आता एकनाथ शिंदे आपला निर्णय कधी जाहीर करतात, काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद कृष्णात सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.